नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. B.Ed. CET 2024 जी की काही तासावरती येऊन ठेपली आहे, या संदर्भातील महत्त्वाचा व्हिडिओ. विद्यार्थी मित्रो, सामान्य ज्ञान जो आपला 2 क्रमांकाचा घटक आहे, त्यातील उपघटक म्हणजेच साहित्यावर आधारित जे आपल्याला प्रश्न विचारले जातात, त्यामध्ये लेखक, कवी यांची टोपण नावे या आपण या संदर्भातील व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यानंतर नक्कीच लाईक करा. तर चला पाहूया आपला व्हिडिओ. मराठीचे जॉन्सन कोणाला म्हणतात? तर कृष्ण शास्त्री चिपळूणकर. आधुनिक मराठी काव्याचे कवितेचे जनक कोणास म्हणतात? तर केशवसुत यांना आपण मराठी काव्याचे जनक म्हणतो, कवितेचे जनक म्हणतो. त्यानंतर मराठी कवितेचे जनक, निसर्गप्रेमी कवितेचे जनक बासी मर्ढेकर. आधुनिक मराठी कवितेच्या जननी सावित्रीबाई फुले. पहिली दलित संत कवयित्री संत सोयराबाई. बालकवी आपण कोणाला म्हणतो? तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना आपण बालकवी असं म्हणतो. त्यानंतर नादो महानोर यांना आपण रानकवी म्हणजे शेतातील जंगलावर आधारित कविता त्यांना आपण रानकवी म्हणतो. महाराष्ट्र कवी कोणास संबोधतो? तर यशवंत दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी या नावाने आपण ओळखतो. नावा केळकर यांना आपण मुलाफुलांचे कवी म्हणजेच बालकांच्या बालसाहित्य आपण ज्याला म्हणतो कविता. त्यानंतर नची केळकर यांना आपण साहित्य सम्राट या नावाने ओळखतो. त्यानंतर राजकीय कादंबरीकार गत्र्य माडखोलकर यांना राजकीय कादंबरीकार असे म्हणतात. त्यानंतर शाहीर रामजोशी, शाहिरांचा शाहीर असं त्यांना संबोधलं जातं. दादोबा पांडुरंग तर्खडकर मराठी भाषेचे पाणिनी असं त्यांना समजलं जातं. विभा शिरवाडकर जे आपल्याला कुसुमाग्रज या नावाने प्रसिद्ध आहेत, माहीत आहेत. रामगणेश गडकरी यांनी अनेक गीतं लिहिली, कविता लिहिल्या, त्यांना आपण गोविंदाग्रज असं म्हणतो. तसंच बाळकराम हेही त्यांचं टोपण नाव, निकनेम होय. त्यानंतर त्र्यंबक बापूजी ठोंबरे जे की आपण आताच पाहिलं, बालकवी. प्रल्हाद केशव अत्रे जे आपल्याला प्र. के. अत्रे या नावाने प्रसिद्ध आहेत, त्यांना आपण केशवकुमार या टोपण नावाने ओळखतो. काशीनाथ हरी मोडक यांना आपण माधवानुज माधवपुत्र असं या नावाने ओळखतो. विनायक जनार्दन करंदीकर आपण त्यांना विनायक या नावाने ओळखतो. तर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी असे संबोधले जाते. विद्यार्थी मित्रो, यामध्ये केशवसुत, बालकवी तसेच कुसुमाग्रज, गोविंदाग्रज हे जे प्रश्न आहेत हे मागील परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, ही बाब आपण लक्षात ठेवावी. तर अशा प्रकारे हे नाव आपण लक्षात ठेवून अजूनही काही साहित्यिकांची टोपण नावे असतील, प्रसिद्ध नावे, तर ते आपण त्याचाही अभ्यास करावा, जेणेकरून आपल्या उद्याच्या पेपरमध्ये व होणाऱ्या सर्व पेपरमध्ये या संदर्भातील आपल्याला एक प्रश्न आलेला पाहायला मिळेल. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.